रंगीला बावटा. गुड मॉर्निंग, सुप्रभात, हॅलो सर. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं की हुबेहूब लालबागच्या राजाची मूर्ती आपल्या पनवेल मार्केटमध्ये सजवली जाते, तशीच भाई आज तो दिवस आहे. आज साखर चौथीचा दिवस आहे आणि आज साखर चौथीच्या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती तो बसतोय. आणि आता खरं म्हटलं तर रिग्रेट होते मला, कारण की मी सकाळी 5:30चा अलाराम लावलेला होता आणि मी जाणार होतो फर्स्ट लुक बघायला देवाचा, पण काही कारणास्तव मला उठता आलं नाही, कारण की काल एडिटिंग करताना थोडं लेट झालेलं. तर आता जसंच ती व्हिडिओ बघितली लालबाग राजाची आपले, तसंच मी आवरून आता निघालोय राजाचं दर्शन घ्यायला. तर तुम्हाला दाखवतो ती मूर्ती कशी आहे आणि त्यावर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की लालबागच्या राजासारखी एकदम हुबेहूब मूर्ती आहे की नाही, ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला भाई, कुठेही गाडी घेऊन जा, आपला एकविराईचं सॉन्ग कंपल्सरी आहे. गाडीत एकविराईचं सॉन्ग वाजणार म्हणजे वाजणार भाई, कडा. पनवेलमध्ये एंट्री झालेली आहे आणि इथूनच भाई ट्रॅफिक लागायची सुरुवात झाली आहे. आता पहिलं बघू आता आपल्याला ट्रॅफिक कुठं भेटतंय कुठं नाही. मेन म्हणजे पार्किंग कुठं भेटले पाहिजे. पार्किंग एकदम परफेक्ट भेटले का टेन्शन नाही भाई, मग किती पण तास फिरा पनवेलमध्ये. बघू, let see कसं काय भेटते ट्रॅफिक पार्किंग. चला पोहोचलो आता, पार्किंग भेटली. Let see. Main म्हणजे आपला ड्रोन घेतलेला आहे, तर बघू पहिला ड्रोन शूट करून देतात की नाही. जर करून दिला तर बेस्ट आहे, कारण की तेच ड्रोन शॉटच मेन आहेत माझ्यासाठी. बघू भेटला तर चांगलीच गोष्ट आहे, भेटूया. तर हा आहे पनवेल मार्केट. मार्केट एकदम फुल भरला आहे, जशी जत्राच आहे बाई, एक नंबर. बघूया आता इथून पुढून जाऊन आपल्याला लाईन भेटणार आहे दर्शनासाठी. दर्शन घेऊ आणि मग तुम्हाला सिनेमॅटिक्सवर जे काय असतील ते दाखवून घेऊ. हे फुल मार्केट, फुल मार्केट भरला आहे, पूर्ण रोड पॅक केलेला आहे, पूर्ण रोडवरती मार्केट आहे.
लाईनला लागलेलो आहे.
लाईन लागलेलो आहे आता बाई, माहोल तर आहे फुल.
माहोल तर आहे. बघू,
बघू दर्शन भेटला पाहिजे.
दर्शन घ्यायला पाहिजे बस. आणि राजाचं दर्शन घडता घडता राहिलं, पण आपल्या मार्केटच्या राजाचं दर्शन तरी यावेळी घडेल नक्की.
पोहोचणार आहोत आपण मूर्तीजवळ.
मूळ राजाचं
ड्रोन शॉटची परमिशन भेटलेली आहे, तर खूप असा सुंदर असा ड्रोन शॉट भेटत आहे आपल्याला, तुम्ही बघा.
पॅकिंग करतोय भाई, व्हिडिओ काढून झालेले.
एक नंबर दर्शन झालंय भाई, काय बोलू भाई, एक नंबर. डायरेक्ट चरण स्पर्श, जास्त लाईन नव्हती, 4 ते 5च लाईन होत्या, पण दर्शन एक नंबर झाले. आणि पहिली मेन गोष्ट म्हणजे आपल्या ड्रोन शूट सुद्धा करायला भेटलंय. तर चला तुम्हाला ड्रोन शूट जे काय असतील ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, याच ब्लॉगमध्ये दाखवू. फक्त जर सिनेमॅटिक असेल तर त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसतो.
अजून काय ते काम राहिले ना. जाम बरा वाटला. गाडी चालू करू दे. जाम गरम होते भाई बाहेर. ऊन एवढा आलाय का भेंडी काय समजायलाच मार्ग नाही. पण जाऊ दे, सकाळी आता नाही आलं पण आता दर्शन भाई एक नंबर, म्हणजे वर्थ it दर्शन होता, काही टेन्शन नाही, काहीच नाही. आणि मेन गोष्ट सांगायची झाली तर हा गणपती फक्त आणि फक्त 1.5 दिवसांसाठी इथे विराजमान होतोय. त्यामुळं ज्या कोणालाही पुढच्या वर्षी गणपती बघायला यायचा असेल हा, तर पहिल्याच दिवशी या आणि लवकर सकाळी या, कारण की दुपारनंतर खूप म्हणजे खूपच गर्दी होईल इथं. कारण की 1.5 दिवसांचा गणपती असल्यामुळे ज्या सर्वांनाच दर्शन पाहिजे असते, तर त्यामुळे म्हणून सांगते जे काय असेल ते सकाळी दर्शन घेऊन मोकळं व्हा भाई, तुम्हाला फिलिंग एक नंबर येईल. आणि तर तिथे मला खूप जण भेटलेले, लाईक आजी वगैरे पण बोलत होत्या की असं वाटते की बघतच राहावं, इथंच उभं राहावं, अशा बोलत होत्या त्या. आणि खरंच एकदम वर्थ it, म्हणजे
बोलायला शब्द नाही, एवढं एकदम डिट्टो राजाच आहे. असं वाटतंय की राजाचं विसर्जन झाला आणि 1.5 दिवसांसाठी तो परत आपल्या भाविकांसाठी, आपल्या सर्वांना दर्शन देण्यासाठी परत एकदा विराजमान झालाय. मोदक लाडू संगतीला घेऊ, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू. गणपती माझा नाचत आला, गणपती माझा नाचत आला. याची ग माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लालबा वटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लालबा वटार. शपथ, येता येता रिक्षा बसली बाई, डेंजर. काय गरज होती काय.
तर चला, हा व्लॉग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.